आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट असा पदार्थ, ज्याचं नाव आहे बीटरूट खोबऱ्याचे लाडू. बीटरूटला हिंदीमध्ये चुकंदर म्हटलं जातं. आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. बीटमध्ये भरपूर प्रमाणात लोह, फॉलिक ॲसिड, अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या शरीरातील रक्ताची वाढ करतात. नवरात्री स्पेशल आजचा रंग आहे लाल आणि त्यासाठी आपण बनवणार आहोत बीटरूट आणि सुक्या खोबऱ्याचे हे लाडू. अतिशय सोपे आणि झटपट होणारे हे लाडू. बघा दिसायला किती आकर्षक दिसत आहेत. हेच लाडू आपण बनवत आहोत. इथे सगळं प्रमाण मी एका वाटीने घेतलेलं आहे. एक वाटी इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट नसेल तर साधा ओला नारळसुद्धा घेऊ शकतात. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर आहे, एक बीट घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत आणि एक टेबलस्पून आपल्याला लागणार आहे तूप. सुरुवातीला आपण बीट घेऊया, त्याला कुकरमध्ये शिजवूया, चार ते पाच शिट्ट्या करूया, त्याची सालं काढून घेऊया आणि बीटाचे लहान लहान असे काप करून मिक्सरला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. आपण जेव्हा याला मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत त्यात थोडंसं पाणी घालणार आहोत, ज्यामुळे याची चांगली प्युरी होईल. एकदम फाईन अशी आपल्याला प्युरी करायची आहे, कारण आपण बीटरूटला गाळून नाही घेणार आहोत. बघा इथे बीटरूटची प्युरी तयार झालेली आहे. आता वाटीमध्ये मोजूया तर अर्धी वाटी होती, त्याच्यामुळे मी अजून ॲडिशनल त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. पण पाण्याच्या जागी तुम्ही इथे दूध जरी वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता बघा प्रमाण एक वाटी आपण ड्राय कोकोनट घेतलेला आहे, एक वाटी बीटरूटचा ज्यूस आहे आणि अर्धी वाटी साखर आहे. अर्धी वाटी साखर मिक्सरच्या जारमध्ये घातलेली आहे. ड्रायफ्रूट ऐच्छिक आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकता, मखाणे घेऊ शकतात. ड्रायफ्रूटसुद्धा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. मिक्सरमध्ये आपण साखरची पावडर करून घेतलेली आहे, बरोबर ड्रायफ्रूटची सुद्धा पावडर केलेली आहे. एक टेबलस्पून तुपामध्ये आपल्याला खमंग हे डेसिकेटेड कोकोनट परतून घ्यायचं आहे. डेसिकेटेड कोकोनटच्या जागी तुम्ही ओला नारळ घेतला तरीसुद्धा चालेल. खोबरं आपल्याला खमंग परतायचं आहे. जरी ओला नारळ असेल, ओलं खोबरं असेल तरीसुद्धा त्याला खमंग परतून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये सुरुवातीपासूनच ऑइल असतं, त्याच्यामुळे खूप जास्त तूप टाकायची आपल्याला इथे गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही भाजाल तर खोबऱ्यातलं ऑइल हे ॲटोमॅटिक बाहेर रिलीज होतं. खोबरं खमंग भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बीटरूटचा ज्यूस टाकणार आहोत, जो आपण एक वाटी इथे तयार केला होता. त्याच्यामध्ये आपण साखर घातलेली आहे जी मिक्सरमध्ये ग्राइंड केली होती. सगळं साहित्य आपल्याला नीट मिक्स करायचं आहे. अवघ्या पाच मिनिटांमध्ये हे सगळं नीट मिक्स होतं.
मिश्रण घट्ट झालं की आपण इथे गॅस बंद करणार आहोत. मी यामध्ये वन टीस्पून जायफळ वेलची पावडरसुद्धा टाकली होती, त्यामुळे जो स्वाद आहे हा अप्रतिम येतो. बघा किती मस्तपैकी बीटाचा रंग आलेला आहे. आपल्याला आर्टिफिशियल रंग घालायची अजिबात गरज नाही आहे. हे बीट हे healthy असतात आणि लहान मुलांना सहज आवडतील इतके छान ह्याचे ladoo तयार होतात. जर तुम्हाला ladoo नसेल करायचे तर ताटामध्ये थापून तुम्ही बीटरूटची वडीसुद्धा करू शकतात. मिश्रण घट्ट झालं की इथे आपल्या गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला गॅसवरती ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही बीटरूटच्या ज्यूस जागी इथे जर पाणी घातलं असेल नुसतं किंवा दूध घातलं असेल तर थोडासा जास्त वेळ लागू शकतो हे मिश्रण घट्ट होण्यासाठी. मिश्रण घट्ट झाल्यानंतर मी याला पॅनमध्येच ठेवून थंड केलं होतं. लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्हाला वाटेल की हे घट्ट झालेलं आहे, गॅसची फ्लेम बंद करणं गरजेचं आहे. या स्टेजला मी फॅन लावला होता आणि दहा मिनटं असं त्याला फॅनवरती ठेवून दिलं होतं. बघा किती मस्त थंड झाल्यावरती अजून घट्ट झालेला आहे. हाताला तूप लावायची गरजच नाही आहे, कारण आम्ही जसं आधीच सांगितलं नारळामध्ये तेल असतं, ते रिलीज होतं, त्याच्यामुळे अजून ॲडिशनल तुपाची गरज अजिबात नाही आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही ladoo याचे बनवून घ्या. बघा किती छान गोलाकार ladoo सहज वळले जात आहेत. जसं मी आत्ताच सांगितलं, तुम्हाला ladoo नसेल करायचे तर एका प्लेटमध्ये थोडंसं तुपाने ग्रीसिंग करा, त्याच्यावरती याला थापा आणि साधारणतः दोन तास असंच त्याला बाहेर सेट होऊ द्या आणि दोन तासानंतर ह्याच्या वड्या करा. मी ladoo केले होते, थोडेसे ड्रायफ्रूट लावलेले आहेत त्याच्यावरती. ड्रायफ्रूट ऐच्छिक आहे, तुम्हाला नको असेल तर ड्रायफ्रूट नाही लावले तरीसुद्धा हे असे अप्रतिम राहतात. आता हे बाहेर किती दिवस राहतील? साधारणपणे दोन ते तीन दिवस हे सहज बाहेर राहतात. फ्रीजमध्ये ठेवलं तर साधारण आठवडाभर याचं शेल्फ लाईफ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.